आपण पाहत आहे Tv Marathi 24 news. मोठी बातमी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्यात पुन्हा एकदा आवाज उठणार आहे. 24 जुलै रोजी गुरुवारी महाराष्ट्रभर 2 तासांच्या चक्काजाम आंदोलन होणार आहे. या आंदोलनामागे आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी, त्यांचा सातबारा कोरा करण्याची विनंती, तसेच दिव्यांग आणि विधवांचे 17 प्रलंबित प्रश्न सुटावेत हीही ठाम मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाची घोषणा माजी राज्यमंत्री bacchu kadu यांनी केली असून हे आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लू झवंजाड यांनी Tv Marathi 24 न्यूजशी खास संवाद साधला आहे. चला पाहूया आणि ऐकूया की बल्लू झवंजाड काय म्हणाले.
विद्यमान सरकारमध्ये असलेल्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या आधी आपल्या वचननाम्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचं वचन दिलं होतं. त्यानंतर हमीभाव असेल, आमच्या दिव्यांग बांधवांचा मानधनाचा प्रश्न असेल, मेंढपाळांचा असेल, मच्छीमारांचा असेल, ह्या सर्व 17 मागण्या घेऊन बच्चूभाऊंनी कित्येक दिवसापासून आंदोलन सुरू केलं. रायगडपासून सुरू झालेलं आंदोलन, मग रायगडचं असेल, मशाल आंदोलन असेल, रक्तधार करून आंदोलन असेल, त्याच्यानंतर मोझरी येथील 7 दिवसाचं बच्चूभाऊचं उपोषण असेल, आता पापड ते चिलगव्हाणे पायदळ यात्रा असेल, यानंतरही लोकांचा एवढा उद्रेक असतानाही सरकार लक्ष घालत नसेल आणि शेतकऱ्यांकडे आणि सामान्य जनतेकडे लक्ष देत नसेल आणि म्हणून बच्चूभाऊच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात सर्व पक्षीय उद्या चक्काजाम आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद यात आहे, कारण बऱ्याच दिवसापासून ज्या मागण्या प्रलंबित आहे आणि सातत्यानं बच्चूभाऊच्या माध्यमातून आंदोलन करून, उपोषण करून मागण्या मांडत असतानाही शब्द दिल्यानंतरही हे सरकार वठणीवर येत नाही, म्हणून उद्याचा हा चक्काजाम आहे. उद्याचा होणारा चक्काजाम आम्ही शांततेच्या मार्गाने जरी करत असलो तरी त्या पुढचं पाऊल मात्र आमचं अधिक तीव्रतेनं पडणार आहे. आणि तुम्हाला खास करून सांगल की इथं जात नाही, धर्म नाही, पक्ष नाही, कोणती संघटना नाही, फक्त शेतकरी राजाचा लढा म्हणून संपूर्ण पक्ष एक दिलानं उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि हा चक्काजाम यशस्वीरित्या पार पडन असं तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
महाराष्ट्रात शेतकरी, दिव्यांग आणि विधवा यांच्या हक्कांसाठी उभारलेले हे आंदोलन नेमका कशा पद्धतीने पार पडते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. Tv Marathi 24 news, सर्वात आधी, सर्वात विश्वासार्ह.